बघा मित्रांनो, आज आपण कृषी सेवकसाठी जे कृषी घटक हा विषय, त्या कृषी घटकाविषयी आज आपण पाहणार आहोत. त्या कृषी घटकमधला आज आपण पहिला मुद्दा घेणार आहोत मृदा. मृदा म्हणजे काय, तर सॉईल, ज्याला इंग्लिशमध्ये बोललं जाते. आता सॉईल नंतर आणखी एक त्याला शब्द वापर वापरला जातो, जमीन सुद्धा शब्द वापरला जातो. पण जमीन आणि मृदा हा हे दोन्ही घटक वेगवेगळे आहेत. अभ्यास करताना यावर थोडं लक्ष द्यायचं आहे की जमीन हा घटक वेगळा आहे आणि मृदा हा घटक वेगळा आहे. तर आपण बघणार आहोत मृदेबद्दल. आता मृदा या घटकाबद्दल सांगायचं जर म्हटलं तर मृदा हे काय आहे, तर आपण जमिनीचा जो वरचा भाग आहे दहा ते बारा सेंटीमीटरचा, जमिनीच्या वरचा दहा ते बारा सेंटीमीटरचा जो भाग आहे, जी भुसभुशीत माती आहे, त्याला आपण मृदा असं संबोधतो. आता मृदेचे बरेचसे काही प्रकार पडतात. आता या मृदेचं महत्त्वाचं कार्य काय आहे, तर मृदा कशासाठी महत्त्वाची आहे, तर बऱ्याच शास्त्रज्ञांनी असं म्हटलेलं आहे की बाबा जमिनीवर पिकं घेण्यासाठी, काय पीक घेण्यासाठी महत्त्वाचं साधन हे कुठलं असेल तर ते आहे मृदा. तर या मृदेला एवढं महत्त्व आहे. सर्वात महत्त्वाचं साधन जे आहे पिकासाठी ते मृदा आहे. आता मृदेचं महत्त्वाचं जे वैशिष्ट्य आहे किंवा त्याचं जे कार्य आहे ते कार्य काय असणार आहे, तर पहिलं कार्य आहे की बाबा पिकांना आधार देणं. कोणतं कार्य आहे, जमिनीचं किंवा मृदेचं पहिलं कार्य काय आहे, तर पिकांना आधार देणं. त्यानंतर दुसरं कार्य आहे व जमिनीतील जे अन्नद्रव्य आहेत तर ते मृदेच्या मृदेतून पिकांना मुळांच्या वाटे पिकांना पोहोचवणं, हे त्याचं दुसरं कार्य झालं. तिसरं कार्य काय, तर जमिनीतील पाण्याचे जे अंश आहेत ते मुळांच्या द्वारे पिकापर्यंत पोहोचवणं, यासाठी जमिनीचा किंवा मृदेचा वापर केला जातो. आता बघू मृदेबद्दल थोडं सायन्स आहे. तर सॉइल सायन्स म्हणजे काय, तर जमिनीबद्दलची जे काही माहिती आहे तर त्या माहितीमध्ये काय केलं तर जमिनीचा अभ्यास करणारं जे शास्त्र आहे, काय जमिनीचा अभ्यास करणारं शास्त्र त्याला सॉइल सायन्स म्हणतात. त्यानंतर पेडॉलॉजी म्हणजे काय, तर जमिनीचं मूळ स्थान, वर्णन आणि वर्गीकरण. आता मूळ स्थान म्हणजे काय, किंवा जमीन ज्या ज्या वेगवेगळ्या ठिकाणी, कुठं पहाडी जमीन आहे, जिथं सपोज आपण जर भारताचा जो उत्तर सीमा आहे त्या उत्तरेकडे जर गेलो तर तिकडं पहाडी एरिया आहे. त्याचं आसाम वगैरे यामध्ये पण पहाडी एरिया आहे. साऊथमध्ये गेलो तर आपलं महाराष्ट्र पठार वगैरे हे मधला भाग झाला. परत साऊथमध्ये गेलो तर स जो काही सा सह्याद्री पर्वत वगैरे आहे, त्यानंतर पश्चिमचा घाट आहे, तर पश्चिम घाट पूर्व घाट हे एकत्र येतात. तर म्हणजे या पद्धतीनुसार म्हणजे जिथं जागा बदलली तिथं जमिनीचा प्रकारही बदलतो. तर यासाठी हे महत्त्वाचं आहे. तर त्याचा अभ्यास करणारं शास्त्र काय, तर पेडॉलॉजी. मग पेडॉलॉजी म्हणजे काय, हे शब्द आणि व्याख्या बऱ्याच वेळा विचारलेले आहे ते काय पेडॉलॉजी म्हणजे काय, तर जमिनीचं स्थान, वर्णन आणि वर्गीकरण करणारं शास्त्र म्हणजे काय, पेडॉलॉजी. तर इडियाफॉलॉजी म्हणजे काय, तर इडियाफॉलॉजी ही सुद्धा एक याची सुद्धा एक व्याख्या विचारली होती. तर पीक उत्पादनासंदर्भात काय, पीक उत्पादनासंदर्भात अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे काय, तर इडियाफॉलॉजी. हे लक्षात ठेवा. आता आपण याबद्दल तीन संज्ञा बघितल्या. त्यानंतर बघा जमिनीचं कार्य आपण बघितलं, आणि सॉइल सायन्स, इडॅफॉलॉजी आणि पेडॉलॉजी या तीन घटक आपण बघितले. आता यानंतर आपण महत्त्वाचं बघा की जमिनीबद्दल आपण जे काही अभ्यास करणार आहोत तर त्या जमिनीबद्दलचा अभ्यास बघा काय तर पहिलं पाहायचं आपल्याला ही जमीन म्हणजेच मृदा कशी तयार झाली, काय मृदा कशी तयार झाली. आता तसं जर आपण सुरुवातपासून जर बघितलं तर आपली जी पृथ्वी आहे तिचे असे काही भाग पडतात. असं तुम्ही एक त्रिकोण बघितला असेल त्यामध्ये सगळ्यात खाली लावारस दाखवलेला आहे, त्यामध्ये वरती खडक, त्यानंतर खडकाचे तुकडे, त्यानंतर वरती मृदा किंवा जमिनीचा भाग दाखवलेला आहे. आता यासाठी पूर्ण माती तयार होण्यासाठी किती वर्ष लागतात तर दोनशे वर्षाचा कालावधी लागतो. काय लागते? दोनशे वर्षाचा कालावधी लागत असतो. म्हणजे जमिनीतली माती तयार होण्यासाठी किती कालावधी लागतो तर दोनशे वर्ष एवढा प्रदीर्घ कालावधी माती तयार होण्यासाठी लागत असतो, हे लक्षात ठेवा. आता लक्षात घ्या किंवा जमिनीत जी काही माती ही माती कशापासून बनलेली, फक्त आपल्याला जे दिसताना दिसतंय किंवा ही माती आहे तिच्यापासून गारा तयार होतो, त्यामध्ये पीक संवर्धन केलं जाते, शेती केली जाते, एवढं समजतं. पण यामध्ये महत्त्वाचे चार घटक आहेत. किती घटक आहेत? चार घटक आहेत. हम्म असे चार घटक बघू आपण. आता हे चार भागापासून तयार झाले. किती भागापासून? चार भागापासून. तर यामध्ये एक भाग आहे घनरूप घटक, दुसरा आहे सेंद्रिय पदार्थ, सेंद्रिय पदार्थ, त्यानंतर तिसरा आहे पाणी आणि चौथा आहे हवा. या चार घटकापासून माती तयार झालेली. किती घटकापासून तयार झाली? चार. कुठला कुठला आहे? घनरूप घटक, सेंद्रिय पदार्थ, हवा आणि पाणी. मग यापैकी घनरूप घटक किती टक्के आहे तर पंचेचाळीस टक्के घनरूप घटक आहे. द्रवरूप घटक किती आहे तर आता द्रवरूप घटकाला आपण काय इथं संबोधू? सेंद्रिय पदार्थ. सेंद्रिय पदार्थ. आता सेंद्रिय पदार्थ किती टक्के आहे तर पाच टक्के. त्यानंतर पाणी आहे पंचवीस टक्के आणि हवा पण आहे पंचवीस टक्के. एवढ एकूण हे आहे शंभर टक्के. या चार घटकांमधून आपली जमीन तयार झाली आहे. मग चार घटक कुठले कुठले आहेत तर पहिला आहे घनरूप घटक, सेंद्रिय सेंद्रिय पदार्थ, त्यानंतर हवा आणि पाणी. या चार घटकापासून मृदा तयार झाली आहे. आता यामध्ये जे सेंद्रिय पदार्थ आहे त्याचं याचं कारण काय आहे, से सॉरी सेंद्रिय पदार्थाचं मुख्य कार्य काय आहे तर जे काही जमिनीतील जीवजंतू आहेत या जीवजंतू अंतर्गत जे जमिनीतले इतर पदार्थ आहेत हे पदार्थ पिकांना पुरवणं. फॉर एक्झाम्पल काय, नत्रस, स्फुरद, पालाश या ज्या गोष्टी आहेत या पिकांना पुरवण्यासाठी कोण कार्य करते? सेंद्रिय पदार्थ कार्य करत असतात. त्यानंतर पाणी आणि हवा हे तेवढंच महत्त्वाचं आहे. जर जमिनीमध्ये हवा खेळती राहत नसेल तर त्यामध्ये पान पाणथळ जमीन तयार होते. पण जमिनीत पाणी असेल तरच पिकांना पोषणासाठी अन्नद्रव्य उपलब्ध होतात. घनरूप घटकामध्ये काय काय येतं?
तर त्या जमिनीमध्ये असणारे सूक्ष्मजंतू, गांडूळ वगैरे या ज्या गोष्टी आहेत हे सगळं यामध्ये लोह, खनिज वगैरे सर्व या घनरूप घटकामध्ये असतात. त्यानंतर बघा सजीव. आता सजीव महत्त्वाचा घटक यातला की जमीन भुसभुशीत करणारे जे सजीव आहेत, फॉर एक्झाम्पल आपण घेतो गांडूळ. काय घेतो आपण? गांडूळ. आता गांडुळाच्या सुद्धा आयसिनिया फोटिडा ह्या नावाची एक जात आहे की ती ही जी जात आहे या जातीचा वापर जास्तीत जास्त गांडूळ खत तयार करण्यासाठी केला जातो. कुठला इथे? आयसोनिया फोटिडा, आयसोनिया फोटिडा. एक लक्षात घ्या, हा एक विचारलेला प्रश्न आहे कृषी सेवकला. तर गांडुळाची कुठली जात ही गांडूळ खत निर्मितीसाठी वापरली जाते तर इसिनिया फोटिडा किंवा आयसोनिया फोटिडा असं त्याला संबोधलं जाते. तर गा गांडूळ, साप, त्यानंतर इतर जे काही जमीन भुसभुशीत करणारे जे काही घटक आहेत किंवा सजीव प्राणी आहेत तर त्यांचा सुद्धा यामध्ये जास्त समावेश होतो. त्यानंतर एक बघा की ही आपली जी जमीन आहे ही जमीन कशी तयार झाली, जमीन कशी तयार झाली किंवा मृदा कशी तयार झाली. तर जर आपण पृथ्वीचा जर भाग बघितला, असा पूर्ण पृथ्वी बघितली तर इथं पृथ्वीचा गाभा आहे. आता या गाभ्यापासून ते इथपर्यंत असं पकडू आपण की हा जो भाग आहे हा पूर्ण लावारस भरलेला आहे. त्यानंतर हा बाकीचा इथं खडक आहे, त्यानंतर हे दगडगोटे आहे. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीनं आता माती तयार होण्याची ही प्रोसेस कशी असते हे लक्षात घ्या की माती कशी तयार झाली. तर माती कशी तयार झाली तर खडकावर, कशावर? खडकावर, खडकावर, हा लक्षात घ्या, खडकावर हवा, पाणी किंवा जास्त उष्णता, हवा, पाणी किंवा जास्त उष्णता कुठलेही जास्त प्रमाणात असलेला घटक निसर्गातला. तर हवा म्हणजे जास्त हवा, जास्त पाणी किंवा जास्त उष्णता या कारणां या कारणांमुळे या खडकाचे लहान लहान तुकड्यात रूपांतर होऊन, काय बोललो, लहान लहान तुकड्यात रूपांतर होऊन जे सूक्ष्म कण तयार झाले आणि सूक्ष्म कण तयार होऊन ते एकत्र होऊन जो थर तयार झाला जमिनीच्या वरचा, त्याला काय म्हटलं जाते? माती म्हटलं जाते. म्हणजे अशा पद्धतीने माती तयार झाली. मग माती तयार होण्याची ही प्रोसेस कशी आहे तर अगोदर काय झालं, लावारस आपण तो थंड होऊन खडक तयार झाला, खडकाचे दगडगोटे तयार झाले, तर दगडगोट्याचं रूपांतर छोट्या छोट्या कणांमध्ये झालं, त्यालाच आपण काय संबोधतो? माती संबोधतो. माती हा घटक सगळ्यात महत्त्वाचा मानला जातो. काही शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे की माती हा प्राथमिक घटक आहे आणि त्याचा वापर कशासाठी केला जातो किंवा जमिनीला सॉरी पिकांना जमिनीचा आधार म्हणून त्याचा वापर होतो. जमिनीतले अन्नपदार्थ त्यासाठी शोषून घेण्यासाठी सुद्धा जमिनीचा वापर होतो. त्यामध्ये आपण पृथ्वी किंवा भूभाग बघितला, या भूभागापासून माती कशी तयार झाली हे बघितलं. आता जमिनीमध्ये महत्त्वाचं काय आहे तर खनिज सुद्धा आहे. या जमिनीत आणखी काय आहे? खनिज. आता जमीन कशी तयार झाली किंवा मृदा कशी तयार झाली आपण हे बघितलं. आता मृदा जो घटक आहे हा घटक पिकासाठी महत्वाचा आहे, तर पिकासाठी जमिनीतील खनिजे सुद्धा महत्वाचे आहेत. समोरचा आपण घेणार आहोत खनिजे. आता खनिजे कुठले कुठले असणार आहेत, तर खनिजांचे दोन प्रकार पडले. कोणते प्रकार आहेत? पहिला प्रकार आहे प्राथमिक खनिजे, प्राथमिक खनिजे आणि दुसरा आहे दुय्यम खनिजे. काय आहे? दुय्यम खनिजे. खनिजाचे दोन प्रकार आहेत, प्राथमिक खनिजे आणि दुय्यम खनिजे. आता मागच्या वर्षी दोन हजार तेवीसची जी परीक्षा होती त्यातल्या एका बॅचला एक प्रश्न आला होता की खालीलपैकी प्राथमिक खनिजे कोणती. आता प्राथमिक खनिजे कोणती, तर लक्षात घ्या, पहिला आपण प्राथमिक खनिज कशाला म्हणतात हे लक्षात घेऊ. प्राथमिक खनिज कशाला म्हणतात, तर जे मूळ खनिज आहे, काय जमिनीतील जे खनिज आहे ते मूळ खनिज त्याच स्वरूपात राहतात, त्यांना म्हणतात प्राथमिक खनिजे. आणि दुसरा प्रकार कोणता आहे? दुय्यम खनिजे, म्हणजे खनिजाचं रूपांतर ज्या घटकामध्ये झालंय त्याला म्हणतात दुय्यम खनिजे. म्हणजे एखादा घटक असेल त्याचं रूपांतर दुसरीच्यात झालं असेल, यामध्ये प्राथमिक खनिजामध्ये एक येत आहे बघा फेल्सपार. फेल्सपार हे खनिज जसं आहे किंवा जमिनीतून जसं निघलं ते तसंच राहतं, त्यावर कुठलाही म्हणजे जास्त हवाईचा प्रादुर्भाव होत नाही किंवा पाणी ऑक्सिजन वगैरे ऑक्सिडीकरण त्याचं होत नाही, हे जसं आहे तसंच राहतं फेल्सपार. त्यानंतर मायका सुद्धा एक यामध्ये ना, मायका, हे जे दोन खनिज आहेत हे जसेच्या तसे राहतात, यावर कुठल्याही घटकाचा परिणाम होत नाही. आणि दुय्यम खनिज म्हणजे काय, तर खडकामध्ये बदल होऊन, काय खडकामध्ये बदल होऊन, म्हणजे आता खडकावर कशाचा कशाचा प्रादुर्भाव होतो, तर पाण्याचा, हवेचा किंवा उष्णतेचा, जास्त उष्णतेचा प्रादुर्भाव होऊन त्यामध्ये बदल होतो आणि ते बदल होऊन तयार झालेले खनिज त्याला आपण काय म्हणतो, दुय्यम खनिज असं सुद्धा म्हणतो. उदाहरणार्थ लिग्नाइट, कॅल्साइट हे आहेत ना, लिग्नाइट, कॅल्साइट हे इत्यादी हे जे खनिज आहेत हे कसे आहेत, दुय्यम खनिज. मग यामधला दोघांचा फरक लक्षात घ्या. प्राथमिक खनिज म्हणजे काय, की जे मूळतः जसे आहेत, जे खडक आहेत त्या खडकातून जे खनिज बाहेर पडलं त्यावर कुठलाही प्रादुर्भाव होत नाही, ते जसेच्या तसे असतात. आणि दुय्यम खनिज म्हणजे काय, खडकावर पाणी वगैरे इतर बाहेरचा नैसर्गिक वातावरणाचा परिणाम होऊन तर त्यामध्ये बदल बदल होतो, खडकावर बदल होऊन तयार झालेले जे काही खनिज आहेत त्यांना काय म्हणतात, दुय्यम खनिज म्हणतात. आणि त्याचं उदाहरण आहे लिग्नाइट आणि कॅल्साइट. आणि प्राथमिक खनिज कोणते, तर फेल्सपार आणि मायका, हे एक लक्षात घ्या. त्यानंतर खडक. आता खडक म्हणजे काय, तर खडकाचे सुद्धा वेगवेगळे प्रकार पडतात. आता जमिनीतील उष्णतेमुळे, काय जमिनीतील उष्णतेमुळे खडकाचे वेगवेगळे प्रकार पडतात. मग आता पहिला प्रकार कुठला आहे, तर जलजन्य खडक, सॉरी अग्निजन्य खडक, दुसरा आहे जलजन्य खडक आणि तिसरा आहे रूपांतरित खडक. आता अग्निजन्य खडक म्हणजे काय, तर अग्निजन्य खडक कशाला म्हणतात, की जमिनीतील जो लाव्हा आहे या ठिकाणचं बघा, हा काय आहे लाव्हा, त्यानंतर दुसरा काय येते? खडक. तीन नंबरवर काय येते? दगड किंवा छोटे छोटे गोळे, छोटे छोटे गोटे. आणि वरती काय असते? माती. मातीचा थर किती असतो? दहा ते बारा सेंटीमीटर एवढी माती असते. आता हा जो लावा आहे तर जमिनीतील अंतर्गत जी काही उष्णता आहे या उष्णतेचा प्रादुर्भाव या लावेवर होतो आणि अंतर्गत जी काही हवा चालली जाते त्या हवेमुळे जिथून त्याला जागा भेटत त्या ठिकाणाहून लावा काय होतो? बाहेर येतो. आणि हा लावा बाहेर असा पडला की त्याच्यापासून एक पहाड तयार होतो आणि मग तो पहाड काय होतो? या वरच्या वातावरणामुळे तो थंड होतो आणि थंड होऊन हा जो खडक तयार होतो या खडकाला काय म्हटलं जाते? अग्निजन्य खडक. काय म्हटलं जाते? अग्निजन्य. मग अग्निजन्य खडक कसा तयार होतो? किंवा आतला जो जमिनीतला लावा आहे तो लावा जमिनीच्या वर येऊन थंड होतो आणि त्यापासून जो पहाड तयार होतो, जो खडक तयार होतो त्याला काय म्हटलं जाते? अग्निजन्य खडक. त्यानंतर दुसरं आहे जलजन्य खडक. दुसरं काय आहे? जलजन्य खडक. नंतर पहा की या अग्निजन्य खडकावर काय, या अग्निजन्य खडकावर पाण्याचा प्रादुर्भाव होऊन त्यामध्ये काही बदल होतात आणि त्या बदलामुळे जो खडक तयार होतो त्याला काय म्हणतात? जलजन्य खडक. तिसरा आहे रूपांतरित खडक. रूपांतरित म्हणजे काय? अग्निजन्य आणि जलजन्य खडकावर हवेचा, पाण्याचा किंवा उष्णतेचा किंवा थंडीचा प्रादुर्भाव होऊन यामध्ये जो बदल होतो आणि बदल होऊन जे खडक तयार होतात त्याला काय म्हणतात? रूपांतरित खडक असं म्हणतात. हे लक्षात असू द्या, रूपांतरित खडक कशाला म्हणतात? जमिनीचा उभा छेद. जमिनीचा उभा छेद. आता जमिनीचा उभा छेद म्हणजे काय की हा जो भाग आहे चार घटकांमिळून जी जमीन तयार होते की पृथ्वीचा जो भाग आहे त्यातले चार घटक, आता आपण त्याला थोडं उलट प्रमाणात लिहू, एक दोन तीन चार असं. म्हणजे इकडं खाली लावा असतो, इकडं खडक, त्यानंतर खडक, त्यानंतर इकडं रूपांतरित आणि वरती माती असते. तर यामध्ये जे जे घटक आहेत ते यानुसार समजा हा झाला जमिनीचा उभा छेद. आता जी माती आहे की जी आपण पिकासाठी वापरतो, काय जी पिकासाठी वापरला जातो, वरचा जो दीड मीटरचा एरिया आहे, जमिनीचा किती मीटरचा एरिया, दीड ते दोन मीटरचा एरिया, तर त्याचे सुद्धा चार भाग पडले गेले. किती भाग पडले गेले? चार भाग पडले गेले. आणि त्या चार भागांना नाव काय दिलं गेलं? अ ब क ड, अ ब क ड. आता या अ ब क ड हे जे चार भाग पाडले गेले किती मीटरचे, तर जमिनीचा जो वरचा भाग आहे किती मीटरचा, तर दीड ते दोन मीटरचा जो वरचा भाग आहे की ज्याच्यामध्ये आपण नांगरणी करतो, त्यात पेरणी करतो, म्हणजे जेवढी नांगरणी करून आपण ती जमीन खालची वर वरची खाली करतो, टाकू देतो, तर तेवढा जो भाग आहे त्याचे आपण चार भाग केले. किती भाग केले? चार. आणि त्या चार भागा भागांना काय काय नाव दिलं होतं? अ ब क ड. आता याचं महत्व तुम्हाला सांगतो काय तर, आता याचं महत्व काय आहे तर अ भाग म्हणजे जमिनीच्या सर्वात वरचा. आता काय होतं की पाऊस पडतो आणि पाऊस पडल्या कारणाने या अ भागावर काय होतं म्हणजे वरची जी जमीन आहे त्यावर पाणी पडतो आणि पाणी काय होतं वरचं पाणी खाली जिरतं, म्हणजे जास्त पडलं ते वाहून जातं. मग जिरल्यामुळं काय होतं, पाणी खाली जिरल्यामुळं की वरच्या भागात जे काही क्षार असतात, काय असतात क्षार, जमिनीच्या स्तरावर जो काही वर वरतून क्षार असतात ते पाण्यात मिसळतात आणि ते खाली चाललं जातात. कुठे चाललं जातात? ब भागामध्ये. कुठे चाललं जातात? अ भागातले क्षार कुठे जातात? ब भागात. मग अ भागातले क्षार चालले जातात म्हणून याला काय म्हणतात, या ठिकाणी क्षार नसतात. त्या या नसल्या कारणानं याला काय म्हणतात? क्षार विरहित क्षेत्र म्हणतात. काय म्हणतात याला? क्षार विरहित क्षेत्र. आणि हे क्षार कुठे येऊन साचतात? ब या थरामध्ये, म्हणून याला काय म्हणतात? क्षार समृद्ध क्षेत्र. काय? क्षार समृद्ध क्षेत्र. आणि मागच्या परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे, क्षार समृद्ध क्षेत्र कोणत्या जमिनीच्या भागाला म्हणतात? तर कोणत्या भागाला म्हणतात? ब या भागाला म्हणतात. तर हे भाग चार पडले, अ ब क ड. यापैकी पावसामुळे पाण्या पाण्यात क्षार मिसळतात, ते क्षार ब मध्ये जिरपतात आणि अ मध्ये ते नष्ट होतात. त्या कारणाने म्हणतात क्षार विरहित क्षेत्र आणि ब मध्ये येऊन साचतात म्हणून त्याला म्हणतात क्षार समृद्ध क्षेत्र. त्यानंतर लक्षात घ्या, यानंतर आपल्याला बघायचे व जमिनीची जी जडणघडण आहे, जमिनीचा पोत, या ज्या गोष्टीत आपण आता उद्याच्या भागामध्ये पाहू. तर आज एवढं ठीक झालं. तर आपण मृदेबद्दल माहिती बघितली. यानंतर आपल्याला हवामान, त्यानंतर पीक सं पीक संवर्धन म्हणजे संपूर्ण पिकं, त्याची पिकाची लागवड ते त्याच्या कापणीपर्यंत कुठल्या कुठले उपकरण आपल्याला वापरावं लागतात, कुठली कुठली प्रक्रिया त्यावर करावं लागते, कुठलं कीटकनाशक, कोणता रोग यावर त्यावर येतो, काय येतं, हे याही गोष्टी आपल्याला. त्यानंतर त्यांचे आपल्या महाराष्ट्रामध्ये असणारे चार विद्यापीठ, त्या विद्यापीठांनी प्रसारित केलेले ज्या त्यांच्या व्हरायटी आहेत त्या व्हरायटी आपल्याला बघायच्या आहेत. तर या सर्व गोष्टींचा आपल्याला थेरॉटिकलमध्ये अभ्यास करायचा आहे. वन लाईनरचा अभ्यास तुम्हाला वन लाईनरमध्ये भरपूर पुस्तकं मिळून जातील, त्या वन लाईनरचा अभ्यास करून आपल्याला फायदा होणार नाही, म्हणून आपण असं थेरॉटिकल पद्धतीने आपण सुरुवात केलेली आहे. आजचा हा एक पहिलं लेक्चर आपलं. तर आज आपण या ठिकाणी थांबू. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही समोर शेअर करा, लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा, चॅनलला सबस्क्राईब करा.